Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण तालुक्यातील नांदुरी ग्रामपंचायतीच्या वतीनं गावकऱ्यांना साक्री तालुक्यातील बारीपाडा इथं अभ्यास दौरा आयोजित करण्यात आला. या दौऱ्यात गावकऱ्यांनी पद्मश्री पुरस्कार विजेते चैताराम पवार यांनी गेल्या पस्तीस वर्षापासून केलेल्या जंगल संवर्धनाच्या कार्याची पाहणी केली. या अभ्यास सफरीतून नांदुरी गावातही जंगल संवर्धनाचा उपक्रम राबवण्याचा निर्धार ग्रामस्थांनी केला. यावेळी पद्मश्री चैताराम पवार यांनी उपस्थित गावकऱ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की गावच्या विकासासाठी एकी महत्त्वाची आहे. राजकारण वेगळं आणि गावचा विकास वेगळा असतो. जंगल, जलसंधारण आणि स्थानिक संसाधनाचा उपयोग योग्य केल्यास गाव समृद्ध होऊ शकतं. यासाठी जल, जंगल, जमीन, जनावर आणि जनमानसं या पंचसूत्री धोरणावर काम केल्यानं बारीपाडी गावचा विकास शक्य झाला. बारीपाडा इथं चार हजारहून अधिक मोहाची झाडं आहेत, ज्यामुळे गावाला दरवर्षी लाखो रुपयांचं उत्पन्न मिळते. या झाडांपासून मोह फुलांचे मनुके, साबण, चॉकलेट, तेल, वॅसलीन यांसारख्या उत्पादनांची निर्मिती केली जाते. या उत्पादनांना केवळ भारतातच नव्हे तर परदेशातही मोठी मागणी आहे. गावानं चारशे पंचवीस ठिकाणी दगडांच्या सोळिंगचं काम केलं असून त्यामुळे पावसाचं पाणी मुरतं आणि माती वाहून जात नाही. तसेच तीस हेक्टर जंगल क्षेत्रामध्ये आठ हजार तीनशे चाळीस झाडांचं जतन करण्यात आलंय. विशेष म्हणजे प्रत्येक झाडाला क्रमांक देण्यात आला असून त्यावर नियमित देखरेख ठेवली जाते. या अभ्यास दौऱ्यात नांदुरी गावातील वसंत गवळी, रंगनाथ चौधरी, संदीप झोपळे, गोकुळ झोपळे, गंगाधर झोपळे, रवींद्र राऊत, भावडू बंगाळ, गुलाब अहिरे, उत्तम राऊत, पुंडलिक अहिरे, प्रकाश महाले, सुरेश राऊत, शिवाजी वाघ, गंगाधर भोये, पवन साबळे, सुनतीलाल राऊत यांच्यासह अनेक ग्रामस्थांनी सहभाग घेतला. या अभ्यास दौऱ्यानंतर ग्रामस्थांनी नांदुरी गावातही असे जंगल संवर्धन आणि पर्यावरण संरक्षण करण्याचा संकल्प केला. भविष्यात गावाच्या परिसरात मोहाची आणि अन्य स्थानिक प्रजातींची झाडे लावून त्यांचं संरक्षण करण्यासाठी पुढाकार घेण्याचा निर्धार करण्यात आला. पद्मश्री चैताराम पवार यांच्या मार्गदर्शनाखाली बारीपाडा गावानं पर्यावरण रक्षणातून आर्थिक समृद्धी कशी मिळवावी याचं उत्तम उदाहरण निर्माण केलंय. नांदुरी ग्रामपंचायतीच्या पुढाकारानं हा उपक्रम गावकऱ्यांना नव्या प्रेरणेचा स्रोत ठरलाय. जर प्रत्येक गावानं असंच प्रयत्न केलं तर गावचा विकास, पर्यावरण संरक्षण आणि आर्थिक स्वावलंबन सहज शक्य होईल. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी किरण अहिरे, नांदुरी, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.